शाळेची फी न भरल्याने शाळा प्रशासनाकडून विद्यार्थ्यांची थेट पोलिसात रवानगी करण्यात आल्याचा संतापजनक प्रकार सोलापुरात उघडकीस आला आहे. सोलापुरातील एका इंग्लिश शाळेने फी न भरणाऱ्या विद्यार्थ्यांना पेपर सोडवण्यापासूनही वंचित ठेवल्याचा आरोप पालकांनी केला आहे. शाळा प्रशासनाच्या मनमानी कारभाराविरोधात पालकांनी आंदोलन केलं. याची तक्रार शाळा प्रशासनाने पोलिसात केली. या तक्रारीची दखल घेत पोलिसांनी पालकांसह विद्यार्थ्यांनाही पोलीस व्हॅनमधून पोलीस स्थानकात नेलं. घडलेल्या प्रकाराबद्दल जिल्ह्यात संताप व्यक्त केला जात असून शाळा प्रशासनावर कारवाईची मागणी करण्यात येत आहे.
संबंधित शाळेतले मुख्याध्यापक, कर्मचारी आणि तिथलं व्यवस्थापन याच्यावर कडक कारवाई करावी आणि कोणत्याही प्रकारची तक्रार नसताना स्वतःचा रोब जमवण्यासाठी एका पोलीस कर्मचारी भगिनीने, ज्यांची मुलं त्या शाळेमध्ये शिकायला आहेत, आपलं इम्प्रेशन तिथं वाढवावं म्हणून आपल्या अधिकारामध्ये पोलीस गाडी बोलून घेणं आणि पोलिसांच्या गाडीमध्ये मुलांना पाठवून देणं हे असं कृत्य करणारे आणि असं कृत्य करायला ज्यांनी प्रवृत्त केलं, त्यांना परवानगी दिली, त्या सगळ्या अधिकाऱ्यांवर देखील कारवाई झाली पाहिजे.
यूनिट सेकेंड यूनिट टेस्ट जो है वो हमने बच्चों का सारे उनके चार बच्चे हैं, चारों बच्चों का यूनिट टेस्ट हमने कंडक्ट किया है. हमने सभी बच्चों को फीस पूछा है, फीस पूछा है बोल के उनका एग्ज़ाम हम लोगों ने विथहेल्ड नहीं किया है.